नमस्कार, Property in Ratnagiri ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब. माझा हा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट या यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच बघता येऊ शकतात आणि त्या जागा तुम्ही या ठिकाणी विश्वासाने विकतसुद्धा घेऊ शकता. तर मंडळी, आज आपण बघतोय ह्या समोर जे रेल्वे स्टेशन दिसतंय हे रत्नागिरी रेल्वे स्टेशन आहे आणि ह्या रेल्वे स्टेशनपासून मोजून 50 किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. तसेच हे जे समोर तुम्हाला दिसतंय हे लांजा बाजारपेठ आहे आणि लांजा बाजारपेठेपासून मोजून 5 किलोमीटरच्या अंतरावर गाव वस्तीमध्ये ग्रामपंचायत हद्दीमध्ये असलेली ही टोटली जागा आहे. 5 एकरचा प्लॉट आहे. त्यामध्ये तुम्ही 1 एकर, 2 एकर आणि टोटली 5 एकर जागासुद्धा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. क्लिअर टायटल असलेली ही शेत जमीन आहे. तुम्ही बघू शकता, ॲक्च्युअल आपण प्लॉटपर्यंत आलो आहोत. डांबरी रोडपासून हा आतमध्ये कच्चा रोड हा गेलेला आहे. तो जिल्हा परिषदेचा नोंद असलेला रस्ता आहे आणि कायमस्वरूपी रोड आहे. आता ह्या पावसाळ्यानंतर म्हणजे दिवाळीमध्ये हा डांबरीकरण याचं कंप्लीट होऊ शकतं. याचं बजेट पास झालेलं आहे. तर मंडळी, अशी ही प्रॉपर्टी डांबरी रोडला टचमध्ये असलेली टोटली जागा, 5 एकरचा प्लॉट आहे. पण यामध्ये तुम्ही 1 एकर, 2 एकर आणि पूर्ण 5 एकरसुद्धा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. अशी ही शेत जमीन आणि गाव वस्तीमध्ये अशी ही शेत जमीन आहे. लांजा बाजारपेठेपासून फक्त मोजून 5 किलोमीटरच्या अंतरावर जागा. तुम्हाला जर प्लॉटिंगसाठी जागा हवी असेल, तुम्ही जर बंगलो प्रोजेक्ट करणार असाल, त्यासाठी ही जागा अप्रतिम आणि उपयोगी अशी शेतजमीन आहे. तर मंडळी, या ठिकाणी या गावाचं नाव, लोकेशन, इतर माहिती तुम्हाला फोन केल्यास नक्की दिली जाईल. आणि जे माझे कायमचे रेग्युलर कस्टमर आहेत आणि जे माझ्याकडे येऊन गेलेले आहेत, प्लॉट व्हिजिट केलेले आहेत, त्या लोकांसाठी नक्कीच या गावाचं नाव आणि लोकेशन सांगितलं जाईल. तसेच मंडळी, आपण शेतजमिनी विकत घेत आहे, तुम्हाला काही अडचण असतील, तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल, तर तुम्हाला आम्ही या ठिकाणी शेतकरी दाखला 15 दिवसामध्ये शेतकरी दाखला आम्ही बनवून देत असतो, जेणेकरून तुम्ही कोकणामध्ये शेतजमीन विकत घेऊ शकता. कोकणामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये कुठेही शेतजमीन तुम्ही विकत घेऊ शकता आणि त्या शेतजमिनीचे मालक होऊ शकता. आज मंडळी, शेतजमिनीचे भाव हे दिवसागणिक वाढतच आहेत. पण या ठिकाणी आज तुम्हाला या शेतजमिनीमधून म्हणजे या शेतजमिनीमधून आर्थिक नफा मिळवता येऊ शकतो, कारण या ठिकाणी प्लॉटिंग प्रोजेक्ट करू शकता तुम्ही, बंगलो प्रोजेक्ट करू शकता, NA plotting करू शकता. ह्या भागामध्ये जो आपला हा प्लॉट दिसतो, या भागामध्ये जास्तीत जास्त NA plotting project मोठ्या प्रमाणात केलेला आहे.
या ठिकाणी या जागेचा उपयोग तुम्ही गावाकडे कोकणी कौलारू घर बांधण्यासाठी नक्कीच करू शकता. 1 एकरचा प्लॉट तुम्ही विकत घेऊन या ठिकाणी फार्म हाऊस बांधू शकता. आपल्याला जे आवडीचं प्लांटेशन आहे झाडांचं, ते या ठिकाणी तुम्ही करू शकता. त्यासाठी जी मदत हवी कंपाऊंड घालण्यासाठी किंवा प्लॉट बांधण्यासाठी किंवा कंपाऊंड असेल किंवा तुम्हाला या ठिकाणी फार्म हाऊस बांधायचं असेल, त्यासाठी तुम्हाला जी पण मदत हवी ती तुम्हाला आम्ही या ठिकाणी देऊ शकतो. तसेच मंडळी, या ठिकाणी 1 एकरचा प्लॉट तुम्ही या ठिकाणी विकत घेऊन आपलं फार्म हाऊस बांधण्याचं स्वप्न नक्कीच या ठिकाणी पूर्ण करू शकता. तर मंडळी, या ठिकाणी तुम्ही 1 एकर प्लॉटसाठी नक्कीच व्हिजिट करू शकता. 1 एकर प्लॉटची किंमत आहे आम्ही या ठिकाणी 15 लाख रुपये सांगितलं आहे. 15 लाख रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी 1 एकरचा प्लॉट नक्कीच मिळू शकतो. तर नक्कीच मंडळी, प्लॉट व्हिजिट करा. कोणतीही व्हिजिट चार्जेस तुम्हाला या ठिकाणी द्यायचे नाही आहेत. पूर्ण फ्रीमध्ये ही जागा तुम्हाला दाखवली जाईल. तसेच मंडळी, कोकणामध्ये शेत जमीन शोधताय, खास करून चिपळूण तालुका असेल, लांजा तालुका असेल, रत्नागिरी तालुका असेल किंवा संगमेश्वर तालुका असेल, या 4 तालुक्यामध्ये नक्कीच तुम्हाला प्रॉपर्टी विकत घेता येऊ शकते. ती पण रिजनेबल किमतीमध्ये या यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच घेता येऊ शकते. तर मंडळी, वेळ घालवू नका, लवकरात लवकर या जागेला भेट द्या. या जागेची पूर्ण माहिती तुम्ही या ठिकाणी नक्कीच मिळवू शकता. तसेच पुणे आणि मुंबईपासून तुम्ही येताय या प्लॉटपर्यंत, तर तुम्हाला या ठिकाणी पोहोचण्यासाठी 5 ते 6 तास नक्कीच लागू शकतात. तुमच्या कारनी तुम्ही या ठिकाणी नक्कीच येऊ शकता. तर मंडळी, कसा वाटला हा प्लॉट? चांगला आहे. वेळ घालवू नका, जागेला भेट देऊन ही जागा नक्कीच विकत घ्या. Thank you. पुन्हा भेटूया अशा नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.